कोल्हापूरमध्ये पाऊस सुरूच आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थिती गंभीर झालेली पाहायला मिळते. पंचगंगा नदीनं धोक्याची पातळीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. पंचगंगेची पाणी पातळी एक्केचाळीस फुटांवरती पोहोचलेली आहे. तर राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण हे नव्वद टक्के भरलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेले असून वाहतूक विस्कळीत झाली आहे. पुरामुळे आठ राज्य मार्ग आणि वीस प्रमुख जिल्हा मार्ग पाण्याखाली गेल्याची माहिती मिळतेय. गेल्या आठवड्यापासून कोल्हापुरात मुसळधार पाऊस पडत आहे. पूरस्थितीच्या अनुषंगानं प्रशासन सज्ज झालं असून नागरिकांनी सहकार्य करण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आवाहन केलंय. सर्वच नद्या या संथ गतीनं धोका पातळीकडे वाटचाल करत आहेत. आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.